Maharashtra Navnirman सेना येत्या विधानसभा निवडणुकीत 225 ते 250 जागा लढवणार आहे आणि त्या दृष्टीने तयारीसुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतला वरळी विधानसभा मतदारसंघ हा मनसेचे नेते Sandeep Deshpande लढवणार आहेत. आपण त्याच्याशी बातचीत करूया. काल राजसाहेबांनी सांगितलं आहे 225 ते 250 जागा लढवणार, त्यातली वरळीची जागा ती खूप महत्त्वाची आहे, सर्वांचंच लक्ष लागलेलं असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तयारी सुरू केली. कशा प्रकारे हा सगळा जो सामना आहे तो होऊ शकतो?
असं आहे की शेवट कोणाला उमेदवारी द्यायची, कोणी लढवायची याचा निर्णय राजसाहेब घेतील. पण वरळी मतदारसंघ हा आमच्या माहीम विधानसभेच्या बाजूचा मतदारसंघ आहे. तिथे आज नाही तर ज्या दिवशीपासून सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की आपण लोकसभा लढवत नाही, तो विधानसभेच्या तयारीला लागा, त्या दिवशीपासनं आमची विधानसभेची तयारी चालू झालेली आहे. मग कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी असतील, लोकांच्या भेटीगाठी असतील, आत्ता जे लोकसभेला झालेलं मतदान असेल त्याचा आढावा घेणं असेल, या सर्व प्रकारची तयारी आम्ही चालू केलेली आहे.
Aditya Thackeray हे स्वतः तिथे आमदार आहेत आणि 2 विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यामुळे कुठेतरी आव्हान आहे असं वाटतं का?
नाही, मुळात असं आहे की maharashtra सैनिकाची ताकद आहे आणि maharashtra सैनिकाची ताकद ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. त्यामुळे maharashtra सैनिक कुठल्याही आव्हानाला घाबरत नाही, त्याला लढायचं कसं हे माहिती आहे. 18 वर्षे आम्ही संघर्ष करतोय आणि आम्ही संघर्षाला कधीच घाबरलेलो नाही.
यावेळेस हा जो संघर्ष आहे त्यामध्ये मनसेला यश मिळेल आपल्या रूपातून?
नाही, नुसता वरळी विधानसभा असं नाही, तर माहीम विधानसभा असेल, बाकीचे विधानसभा क्षेत्र असतील, या सगळीकडे आम्ही जोरात तयारी चालू केलेली आहे. अंतिमतः तिथे लढायचं कोणी, उमेदवार कोण असेल याचा निर्णय सन्मान्य राजसाहेब घेतील.
तुमची किती तयारी आहे? पण
सन्मान्य राजसाहेब मला जिथे सांगतील तिथे मी लढवणार, मग तो वरळी असो ना तर गडचिरोली असो.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.